की मराठा आरक्षण असेल, कुठलंही आरक्षण असेल, याची मर्यादा पन्नासवरनं पंच्याहत्तर नेली पाहिजे. पवार साहेबांनी जी भूमिका मांडली या भूमिकेचं मी स्वागत करतो. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण मिळेल अशी माझ्यासारख्याची अपेक्षा होती. मागील बारा महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. सरकारच्या वतीने सातत्याने घोषणा करण्यात आली. आता निवडणूक आली आहे, परंतु हे अस्तित्वात झालेलं नाही. त्यामुळे आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी जी काही मागणी केलेली आहे की मराठा आरक्षण असेल, कुठलंही आरक्षण असेल, याची मर्यादा पन्नासवरनं पंच्याहत्तर नेली पाहिजे. या अगोदरही सुप्रीम कोर्टामध्ये मी मागणी केलेली आहे आणि कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की पन्नास टक्केची मर्यादा कालबाह्य झालेली आहे. ई डब्ल्यू एस आरक्षणाचे दहा टक्के तुम्ही स्वीकारलेले आहे. त्यामुळे आज पवार साहेबांनी जी भूमिका मांडली या भूमिकेचं मी स्वागत करतो. राज्यातील सर्व नेते मंडळीला विनंती करतो, आपण सर्वांनी हेवे दावे सोडून हा निर्णय घ्यावा, भारत सरकारवर दबाव आणावा. या निर्णयाचा फायदा फक्त मराठा समाजालाच होईल का असं नाही, यामुळे धनगर आरक्षण असेल किंवा इतर जे वंचित लोक असतील या सर्वांना न्याय मिळेल. त्यामुळे आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे आणि यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी पुन्हा एकदा एक याचिकाकर्ता म्हणून पवार साहेबांच्या भूमिकेचं स्वागत करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.